नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ती म्हणजेच B.Ed.CET fastest 100 MCQs part 1 म्हणजेच भाग 1 आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया प्रश्न पहिला. सोने दागिने तर लाकूड फर्निचर. 169 जसे 81 तसे 100 जसे काय? तर ऑप्शन 3 36 सर्व वर्गसंख्या. 3 किलोमीटर म्हणजे किती मीटर? मीटरमध्ये कन्वर्ट करायचे आपल्याला त्याला, तर ऑप्शन 3 3000 मीटर करेक्ट उत्तर. ZYX CBA UVW तर पुढील येणारा अक्षरगट कोणता? ऑप्शन 1 FED correct उत्तर होय. दिलेल्या अक्षरमालिकेत पुढे कोणतेही अक्षर येईल? दिलेल्या अक्षरमालिकेत प्रत्येक एक अक्षर मिस ए नंतर सी आलेला आहे, ई जी आणि एच नंतर येणारा अक्षर म्हणजेच I. Option 2 correct उत्तर. मालिका पूर्ण करा. A B E F त्यानंतर dash dash M N Q R. Option 1 I J correct उत्तर. सिंहाचा जसा छावा असतो तसं घोड्याचं काय असतं? तर ऑप्शन 2 घोड्याचं शिंगरू असतं. सहसंबंध लावा या घटकातील हा प्रश्न. 2.75 किलो हळदीच्या 250 ग्रामच्या किती पिशव्या होतील? तर त्या 11 पिशव्या होतील. 20 ही संख्या 20 वेळा बेरीज करून आपल्याला किती मिळेल? तर ती ऑप्शन 2 400 एवढी मिळेल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. सोम एका ठिकाणावर पूर्वेला तोंड करून उभा होता. तो प्रथम डावीकडे वळला व 10 मीटर चालून परत उजवीकडे वळला व 5 मीटर गेला, तेथून परत डावीकडे वळला. आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? तर ऑप्शन 1 उत्तर दिशा करेक्ट उत्तर होय. 24 तासात घड्याळाचे तिन्ही काटे किती वेळा एकमेकास भेटतात? तर ते जितक्या वेळेस विचारलं असेल तितक्या वेळेस भेटतात, म्हणजे 24 वेळा. पुढचा प्रश्न, खालील संख्या मालेत रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? रिकाम्या जागेत येणारी संख्या आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन 4 9 ही संख्या येईल. आपण इथे पाहू शकता 15 वजा 2, परत इथं 13 वजा 2, आता 11 वजा 2 असं केलं असता ते 9 येईल. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. विक्रम म्हणाला, समीर माझ्या आईच्या भावाच्या मुलाचा भाऊ आहे, तर त्याचे व समीरचे नाते काय? तर ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होय, मेहुणा.
महाराष्ट्र याचा संबंध जर मुंबईसोबत असेल तर गुजरात याचा संबंध कशाशी असेल? तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई तर गुजरातची राजधानी कोणती, असा सहसंबंध घटकातून प्रश्न. गांधीनगर करेक्ट उत्तर. एका प्राणी संग्रहालयात 2 वाघ, 3 मोर, 2 ससे, 1 हत्ती व 4 वनगाई आहेत, तर त्यांच्या एकूण पायांची बेरीज म्हणजे संख्या किती, असा हा प्रश्न. सर्वांच्या पायांची बेरीज आपल्याला करावी लागेल. त्यात 2 पाय किती जणांना आहेत व 4 पायाचे प्राणी किंवा पक्षी कोणते आहेत? ऑप्शन 2 42 करेक्ट उत्तर. एक साधू नदीकाठी शीर्षासन करून उभा आहे, त्याचे तोंड पश्चिमेला आहे, तर त्यांच्या डाव्या हातास कोणती दिशा असेल? तर ऑप्शन 2 ती उत्तर दिशा असेल. पुढचा प्रश्न, उंदीराला मुंगूस म्हटले, मुंगसाला हरिण म्हटले, हरिणाला सिंह म्हटले, सिंहाला वाघ म्हटले, तर आयाळ कोणत्या प्राण्यास असेल? तर सिंहाला काय म्हटले हे आपल्याला पाहावं लागेल. तर सिंहाला वाघ म्हटले, तर ऑप्शन 4 वाघ हे आपलं करेक्ट उत्तर, ज्याला आयाळ असणार आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. जर एका सांकेतिक भाषेमध्ये नाना हा शब्द 14 11 41 असा लिहिला असेल तर दादा हा शब्द 41 14 11 असा लिहिला जातो, तर याच भाषेत बाबा हा शब्द कसा लिहिला जाईल? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, इथे त्यांनी काय दिलेले आहे, अक्षर जे आहेत त्यांची ती संख्या आहे. तर बाबा शब्द लिहिताना आपल्याला बीसाठी 2 व एसाठी 1 असं घ्यावं लागेल, म्हणजेच BA BA 21 21 आपलं करेक्ट उत्तर होय. जर ए म्हणजे वजा, बी म्हणजे अधिक, सी म्हणजे गुणिले व डी म्हणजे भागिले, तर आपल्याला ते त्यांनी संख्या दिलेली आहे, त्यामध्ये 27 बी, 81 डी, 9 ए, 6 सी 2 असं दिलेलं आहे. ह्याचे सर्व आपण चिन्ह टाकले असता आणि ते सोडवले असता येणारी जी संख्या आहे ती आपल्या पर्यायामधून निवडायची आहे. तर ऑप्शन 4 24 आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जर 26 जानेवारी 2023 रोजी गुरुवार होता तर 15 ऑगस्ट 2023 रोजी कोणता वार होता, म्हणजे त्याच वर्षी 15 ऑगस्टला कोणता वार असेल असा हा प्रश्न. ऑप्शन 2 मंगळवार करेक्ट उत्तर होय. कन्स्ट्रक्शन या शब्दाचा वापर करून खालीलपैकी कोणता शब्द बनवता येणार नाही? सक्शन, कॉइन्स, कॉशन आणि नोशन. तर ऑप्शन 3 कॉशन हा शब्द बनणार नाही, कारण आपण इथे पाहू शकता या कन्स्ट्रक्शन शब्दामध्ये ए हे अक्षर नाही आहे, त्यामुळे कॉशनमध्ये असणारं ए यापासून आपल्याला हा शब्द म्हणजे कन्स्ट्रक्शनपासून हा शब्द बनवता येणार नाही. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, जर 8 सुतार 8 टेबल 8 दिवसात बनवतात तर 12 सुतार 12 दिवसात 12 टेबल किती दिवसात बनवतील? तर ऑप्शन 2 12 करेक्ट उत्तर येईल, कारण एक सुतार एक टेबल एक दिवस असं यांचं गणित आपल्याला इथं प्रश्नामध्ये दिसतंय. ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा क्रम ओळखा.
AC BD C, तर प्रश्नचिन्ह ऑप्शन 1 FG आपलं उत्तर तिथे येईल. गटात न बसणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. 16, 25, 27, 64 आणि 36. तर ऑप्शन 1 27 आपलं करेक्ट उत्तर येईल, कारण बाकी सर्व वर्गसंख्या 27 ही वर्गसंख्या नाही. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य येणारा पर्याय निवडा. जानेवारी डिसेंबर यांची जोडी असेल म्हणजे पहिला महिना 12वा महिना, फेब्रुवारी नोव्हेंबर दुसरा महिना 11वा महिना, तर डॅश ऑक्टोबर, ऑक्टोबर 10वा महिना आहे, तर तिसरा महिना कोणता असा हा प्रश्न. ऑप्शन 2 मार्च करेक्ट उत्तर होय. गमछा, लुंगी, हातरुमाल, बेडशीट, रग यापैकी आकाराने सर्वात लहान असणारा घटक कोणता? आकाराने सर्वात लहान असणारा घटक ऑप्शन 4 हातरुमाल आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न, 1 ते 100 संख्येमध्ये 9 अंक आपल्याला किती वेळेस आलेला पाहायला मिळेल असा हा प्रश्न. तर ऑप्शन ए 20 वेळा 9 ही संख्या आपल्याला आलेली पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न, 20 मुले 20 आईस्क्रीम 40 मिनिटात खातात, तर 10 मुले 10 आईस्क्रीम किती मिनिटात खातील? तर जितके मुले तितके आपल्याला 20 मिनिट 20 आईस्क्रीम याचा कॅल्क्युलेशन केला असता एक मुलगा एक आईस्क्रीम खाण्यास 4 मिनिट वेळ घेतो, तर 10 मुले 10 आईस्क्रीम खाण्यास 4 मिनिटं याप्रमाणे 40 मिनिट इतका वेळ घेतील. म्हणजेच ऑप्शन ए आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, CBA ZX dash FED गाळ्याला जागी आपल्याला कोणतं अक्षर येईल ते सांगायचं आहे. तर गाळ्याला जागी Y हे अक्षर येईल, ऑप्शन ए करेक्ट उत्तर होय. फळा डॅश मूर्ती हातोडा, तर मूर्ती आणि हातोडा यांचा संबंध जसा आहे तसा फळ्याचा संबंध कशासोबत येईल? तर त्याचा संबंध येईल मार्कर पेनसोबत. म्हणजे जसं मूर्तीला हातोडा घडवत असतो तसाच फळ्यावर लिहिण्यासाठी आपल्याला मार्कर पेनचा वापर होईल. अंजली पूर्व दिशेला तोंड करून उभी होती, ती डावीकडे म्हणजेच डाव्या दिशेला वळून 6 किलोमीटर चालली, पुन्हा डावीकडे वळून 3 किलोमीटर अंतर तिने पार केले. आता निघालेल्या ठिकाणावर कोणत्या दिशेस ती तोंड करून उभी असेल हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन ए पश्चिम करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, 0.30 मिनिटापूर्वी 4 तास म्हणजेच किती वाजता? तर 0.30 ज्याला आपण म्हणत असतो तर ते रात्रीचे 12 आहेत, AM ज्याला म्हणतो आपण 12 AM. तर 12:30 पूर्वी 4 तास म्हणजे किती वाजून किती मिनिट म्हणजेच वेळ त्यांनी विचारलेला आहे, ते म्हणजेच 8:30 अधिक 4 तास जर आपण केले तर 12.5 ते बनतात. ऑप्शन ए करेक्ट उत्तर होय. दिलेल्या संख्यामालेत पुढील पद कोणते येईल? एक संख्यामाला आपल्याला त्यांनी दिलेली आहे 1 8 27 64 125 216. तर आपल्याला संख्या पाहताच कळत आहे की ह्या घनसंख्या आहेत. तर 6चा जो घन आहे तो 216, तर 7चा घन जो आहे आपलं करेक्ट उत्तर होय ते म्हणजेच ऑप्शन ए 343 हा 7चा घन इथं करेक्ट संख्या होय. खालील संख्येमालेतील विजोड पद म्हणजे वेगळे पद आपल्याला ओळखायचं आहे. तर सगळे पद जे समान आहेत, एक पद वेगळं आहे. 96, 52, 78 आणि 87 यामध्ये ऑप्शन बी 52 आपलं उत्तर होय, कारण ह्या 3ने भाग जाणाऱ्या तीनही संख्या आहेत. तर 52ला 3ने भाग जात नाही म्हणून ती वेगळी संख्या विजोड पद. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. पुढचा प्रश्न, वासराला कोकरू म्हटले, कोकराला रेडकू म्हटले, रेडकाला शिंगरू म्हटले, शिंगरूला करडू म्हटले, करडूला छावा म्हटले, तर शेळीच्या पिल्लाला काय म्हणाल? इथं करडूला छावा म्हटले, करडू म्हणजे शेळीचे पिल्लू, तर आपल्याला त्याला काय म्हणावं लागेल? छावा म्हणावं लागेल. ऑप्शन डी करेक्ट उत्तर होय. एका सांकेतिक भाषेत झॅप म्हणजेच ZAP हा शब्द 26 1 16 असा लिहिला तर त्याच भाषेत बॅट हा शब्द कसा लिहिला जाईल? तर अक्षराची जी संख्या आहे त्या संख्येनुसार यांनी हे सांकेतिकरण केलेलं आहे. सांकेतिकरण विसांकेतिकरण म्हणजे कोडिंग डिकोडिंग या घटकातून आलेला हा प्रश्न. तर यामध्ये बॅटसाठी बी दुसरा अक्षर, त्यानंतर ए पहिला अक्षर म्हणजे 2 1 आणि टी 19वं अक्षर. तर ऑप्शन 1 जो आहे आपलं करेक्ट उत्तर होय 2 1 19. पुढचा प्रश्न, एक योग साधक जो आहे शीर्षासन करताना त्याचे तोंड पश्चिम दिशेस असल्यास त्याच्या डाव्या हाताची दिशा कोणती? तर त्याच्या डाव्या हाताची दिशा कोणती असा हा प्रश्न आपल्याला दिशाभान यावर आधारित प्रश्न. ऑप्शन बी दक्षिण करेक्ट उत्तर होय. दिलेल्या बाबीमधून वेगळी संज्ञा ओळखायची आहे. लोखंड, लाकूड, सोने, ग्रॅफाईट. तर बाकीचे सर्व मूलद्रव्य आपल्याला पाहायला मिळतात, तर लाकूड हा ऑप्शन आपलं करेक्ट उत्तर होय. एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गायी व गुराखी यांच्या पायाची एकूण संख्या 98 आहे व त्यांच्या डोक्यांची संख्या 26 आहे. तर त्या ठिकाणी गायी व गुराखी यांची संख्या किती असेल? गायी व गुराखीची आपल्याला संख्या सांगायची आहे. तर ऑप्शन डी 23 3 आपलं करेक्ट उत्तर होय. म्हणजेच गायीच्या पायांची संख्या जी आहे ती 92 होईल आणि गुराखी जे आहेत 3 त्यांच्या पायाची संख्या 6, म्हणजेच 92 आणि 98, 92 आणि 6, सॉरी 92 अधिक 6 ते होतील 98, म्हणजेच ऑप्शन डी 23 3 आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, 200 कोटी म्हणजे 2वर किती शून्य? तर 2वर किती शून्य आपल्याला 200 कोटीसाठी द्यावे लागतील? ते द्यावे लागतील 9 शून्य. ऑप्शन बी करेक्ट उत्तर होय. इंटरनेटशी संबंधित HTTP या संज्ञेचे दीर्घरूप म्हणजेच फुल फॉर्म काय आहे? तर ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होय. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर हॉकी. जगात सर्वात महाग धातू कोणता? प्लॅटिनम नावाचा धातू आपल्या परिचयाचा आहे. तो जगातील सर्वात महाग धातू होय. सोन्यापेक्षाही जास्त त्याला किंमत आहे. त्यानंतर महाराष्ट्र दिन आपण 1 मे रोजी साजरा करत असतो. 15 ऑगस्ट आपण भारतीय स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारीला गणतंत्र दिन व 17 सप्टेंबर आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करत असतो. वनस्पतींना भावना असतात असं कुणी सांगितलं? तर Sir Jagdishchandra Bose. Option A correct उत्तर. गोलघुमट ही वास्तू विजापूर येथे स्थित आहे, कर्नाटक. पाण्याचे रासायनिक सूत्र, ज्याला आपण रेणुसूत्र असंही म्हणतो, तर ऑप्शन डी H2O हे पाण्याचे रासायनिक सूत्र. तर NaCl हा सुद्धा प्रश्न आपल्या B.Ed.CETला विचारलेला आहे. NaCl हे मिठाचे रासायनिक सूत्र होय. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिले? हा प्रश्नसुद्धा आपल्या मागील B.Ed.CETला विचारलेला आहे. विदा सावरकर करेक्ट उत्तर. भारताचे लोहपुरुष सरदार पटेल म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल करेक्ट उत्तर होय. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? ऑप्शन डी गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी, 2525 किलोमीटर म्हणजे 2500 किलोमीटर ती तब्बल वाहते. त्यानंतर आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु, तर सर्वात छोटा बुध, ही बाब आपण लक्षात ठेवावी. महाराष्ट्रात विधानसभा सभेच्या एकूण किती सीट्स आहेत, जागा आहेत, म्हणजे आमदारांची संख्या किती, असा हा प्रश्न. ऑप्शन ए 288 करेक्ट उत्तर. महाराष्ट्राचे सर्वप्रथम राज्यपाल कोण होते? तर ऑप्शन ए जयप्रकाश करेक्ट उत्तर होय. हरित क्रांती कोणत्या घटकाच्या उत्पादनाशी निगडीत असते? तर ती धान्य उत्पादनाशी निगडीत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, शून्याचा शोध कोणी लावला? ऑप्शन ए आर्यभट्ट करेक्ट उत्तर होय. आंबट फळामध्ये जीवनसत्व असते. ऑप्शन बी क जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन सी आपण ज्याला म्हणतो. मानवी हृदयास किती कप्पे असतात? तर त्यांची संख्या असते एकूण 4, वर खाली 2 2 अशी ती संख्या होय. पृथ्वीच्या प्रतिकृतीस काय म्हणतात? तर आपण त्याला इंग्रजीमध्ये ग्लोब तर मराठीमध्ये पृथ्वीगोल असं म्हणत असतो. विधानसभा सदस्यास काय म्हणतात? तर विधानसभेचे जे सदस्य असतात त्यांना आपण आमदार असं म्हणतो. तर लोकसभेचे सदस्य, राज्यसभेचे सदस्य खासदार, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. इंग्रजी भाषेत किती स्वर असतात? तर ते स्वर असतात एकूण 5. तर व्यंजन जे आहेत उर्वरित व्यंजन 21, ही संख्याही आपण लक्षात ठेवावी.
दक्षिण काशी कोणत्या शहरास तीर्थस्थळास म्हणतात? ऑप्शन ए पैठण करेक्ट उत्तर. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? Option B Rajaram Mohan Roy correct उत्तर. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन याची स्थापना केली. ह्याही बाबी आपण लक्षात ठेवाव्या. राष्ट्रीय विज्ञान दिन आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? तर तो ऑप्शन सी 28 फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? तर ऑप्शन बी पुणे ही महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी होय. खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ आहे? तर आहे असं म्हटलं आहे तर एकच पदार्थ चुंबकाकडे आकर्षिला जाईल, बाकीचं आकर्षण होणार नाही. ऑप्शन सी लोह करेक्ट उत्तर. भारताचे बिस्मार्क कोणास म्हणतात? तर ऑप्शन सी सरदार पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हटले जाते. मणिपूर राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन ए इम्फाळ करेक्ट उत्तर होय. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या आत्मचरित्राचे म्हणजेच ऑटोबायोग्राफीचे नाव काय? विंग्स ऑफ फायर करेक्ट उत्तर होय. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? Option B Mahatma Phule. Satyashodhak Samaj correct उत्तर होय. ऑप्शन बी आपण हे लक्षात ठेवावं, सत्यशोधक समाज महात्मा फुले. कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? तर ऑप्शन डी रेबीज नावाचा रोग आपल्याला कुत्रा चावल्याने झालेला पाहायला मिळतो. शेतकऱ्यांचा मित्र असे कोणत्या प्राण्यास म्हणतात? तर शेतकऱ्यांचा मित्र हा ऑप्शन डी गांडूळ होय, जो जमीन भुसभुशीत करतो व शेतकऱ्यास मदत करतो. पुढचा प्रश्न, मधुमेह विकारामध्ये कोणता रासायनिक घटक आपल्याला उपयुक्त ठरत असतो? तर ऑप्शन सी इन्शुलिन हा घटक आपल्याला उपयुक्त ठरतो. कोणत्या पिकास पांढरे सोने म्हणतात? तर कापूस या पिकास पांढरे सोने असे म्हणतात. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर तो आहे साहित्य, ज्याला आपण लिटरेचर असं म्हणतो. हुचे पूर्ण रूप काय आहे? World health organisation. तर स्पेलिंग आपण व्यवस्थित चेक करावी. ऑप्शन डी जो आहे त्यासारखाच बी सुद्धा आहे, तर D world health organisation correct उत्तर होय. पुढचा प्रश्न, रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाशी निगडीत आहे, कोणत्या खेळाशी जुडलेली आहे? तर ऑप्शन ए क्रिकेट खेळाशी. मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तर तो विज्ञान दिनाच्या अगोदर एक दिवस म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी साजरा करतात. करो या मरो हा नारा ब्रिटिश काळामध्ये कोणी दिला? तर महात्मा गांधी आपलं करेक्ट उत्तर होय. ऑप्शन 2. जगातील सर्वात उंच शिखर कोणत्या देशामध्ये आहे? तर ते आपल्या शेजारील देश नेपाळ देशामध्ये आहे. दिल्ली राजधानी कधी बनली? तर 1911 रोजी 11 साली दिल्ली ही भारताची राजधानी बनली. त्यापूर्वी कलकत्ता म्हणजे ज्याला त्यावेळेस कॉलिकत असं म्हणायचे, ती आपली जुनी राजधानी होय.
शिक्षकाचे सर्वात महत्त्वाचे काम कोणते? तर ऑप्शन ए, अध्यापन कार्य आयोजित करणे म्हणजे शिकवणे हे सर्वात महत्त्वाचे काम. शिक्षक कसा असावा? तर शिक्षक कर्तव्यदक्ष असावा. कर्तव्यदक्ष असल्यानंतर तो प्रामाणिकही असेल, मेहनती व वक्तशीर हे सर्व गुण त्यात असणार आहेत. पुढचा प्रश्न, शाळेतील शैक्षणिक गुणवत्तेचा सर्वात महत्त्वाचा सूचक कोणता आहे? तर ऑप्शन डी, विद्यार्थी उपलब्धी पातळी म्हणजेच विद्यार्थी उपलब्धी पातळी, त्यांच्यामध्ये कलाकौशल्य गुण हे किती अवगत झाले आहेत यावरून त्या शाळेची कंडिशन आपल्याला समजते. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्याच्या शिकण्याशी संबंधित समस्यावर सर्वोत्तम उपाय कोणता आहे? तर ऑप्शन डी, ग्रंथालयातील पर्यवेक्षी अभ्यास म्हणजे ऑब्झर्वेशन स्टडी त्यांना ग्रंथालयात करू देणं हा एक आपल्याला उत्तम उपाय पाहायला मिळतो. तुम्हाला काही विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या दिवशी शुभेच्छा देतात त्यावेळेस आपण त्यांना काय म्हणायला पाहिजे, काय रिप्लाय द्यायला पाहिजे? तर ऑप्शन सी, धन्यवाद म्हणणे अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न, सेवांतर्गत शिक्षकांचे प्रशिक्षण याद्वारे अधिक प्रभावी केले जाऊ शकते, ते कशाद्वारे अधिक प्रभावी होईल? तर ऑप्शन डी, प्रशिक्षण फॉलोअप प्रक्रियेचा सराव करणे म्हणजे प्रशिक्षणात ज्या गोष्टी शिकवलेल्या आहेत, ते शिकले आहेत, त्यांनी अवगत केले आहेत, त्याचा सराव त्यांनी शाळेत प्रत्यक्षपणे करणे हे गरजेचं आहे. त्यानुसार प्रशिक्षण काय होईल, यशस्वी होईल. बालकामगार प्रतिबंध कायद्यामुळे म्हणजेच 1986 रोजीचा जो कायदा आहे यामुळे काय होईल? तर ऑप्शन ए, बालकाच्या 14 वर्षापर्यंत सर्व प्रकारच्या बालमजुरीवर याद्वारे बंदी घालण्यात आली आहे आणि त्यांना शिक्षण प्रवाहात म्हणजेच प्राथमिक शिक्षणात सहभागी करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, एकात्मिक शिक्षणाचे यश कशावर अवलंबून असते? तर ते पाठ्यपुस्तकांची श्रेष्ठता, पाठ्यपुस्तक कशा प्रकारे जास्तीत जास्त योग्य बनवले आहेत त्यावर शिक्षणाचा दर्जा ठरत असतो. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. शालेय शिक्षणाची गुणवत्ता यावर अवलंबून असते. कशावर अवलंबून असते? तर शिक्षकांच्या शिक्षणाची गुणवत्ता यावरती अवलंबून असते. मूलभूत शिक्षणाची कल्पना कुणी मांडलेली आहे? तर ही जी संकल्पना आहे ती ऑप्शन सी, महात्मा गांधी यांनी मांडली आहे. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्याच्या गृहपाठ तपासण्याची सर्वोत्तम पद्धती आहे म्हणजेच कोणती आहे असा तो प्रश्न. तर ऑप्शन डी, शिक्षकांनी स्वतः नियमितपणे अभ्यासक्रम जो दिलेला आहे त्या अंतर्गत असणारा गृहपाठ दिलेला आहे तो तपासणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, शाळेमध्ये विद्यार्थ्यासाठी कालबद्ध चाचणी कार्यक्रम राबवण्यात यावा, तर त्याचा आपल्याला काय फायदा आहे किंवा त्याचं उद्दिष्ट काय आहे? तर ऑप्शन डी, निकालाच्या अभिप्रायाच्या आधारे उपचारात्मक, ज्याला आपण रिमेडियल टीचिंग असं म्हणत असतो, उपचारात्मक कार्यक्रम स्वीकारला जाऊ शकतो. यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे? तर चाचणी कार्यक्रम वेळोवेळी राबवणं गरजेचं आहे.
विद्यार्थ्यांमध्ये डॅश डॅश निर्माण करणे शिक्षणाचे उद्दिष्टे होय. त्यात आपल्याला काय निर्माण करायचं आहे, त्याला फक्त शिकवायचं नाही तर जीवनाचं कौशल्य म्हणजे जगण्यासाठी त्याला काहीतरी कौशल्य शिक्षणातून मिळालं पाहिजे. ऑप्शन बी करेक्ट उत्तर होय. प्राथमिक शिक्षणातील करदात्यांच्या योगदानाचे स्वरूप कोणते आहे? म्हणजे शिक्षकाकडून घेण्यात आलेला जो कर आहे शैक्षणिक उपकर होय. मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे. कशामुळे देणं गरजेचं आहे? तर मुलगा मुलगी एक समान हे आपल्या संविधानाने मांडलेले आहे, तर हे तत्व संविधानाने अवलंबिलेले आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना शिक्षणात समान संधी देणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, 96 क्रमांकाचा प्रश्न, मुलांचा अभ्यास न झाल्याने ते घटक चाचणी देण्यास नकार देत आहेत, घाबरत आहेत, तर तेथे आपली भूमिका काय असणार आहे? तर ऑप्शन सी अशी भूमिका आपली असणं गरजेचं आहे, यामध्ये त्यांचे मनोबल आपल्याला वाढवावे लागेल, चाचणीला सामोरे त्यांना न्यावे लागेल. पुढचा प्रश्न, वर्ग प्रतिनिधीची आपल्याला निवड करायची आहे, कोणती पद्धत आपण अवलंबली पाहिजे? तर हुशार मुलाची निवड करणे, देखण्या मुलाची निवड करणे, आवडत्या विद्यार्थ्याची निवड करणे हे सोडून आपल्याला काय करावं लागेल? तर लोकशाही पद्धतीने मतदान घ्यावं लागेल. एकतर त्यांना मतदान कसे होत असते हे माहीत होईल व निवड सर्वानुमते झालेली असणार आहे. पुढचा प्रश्न, शाळा सुटल्यानंतर मुले गलका म्हणजेच गोंधळ करतात, ओरडतात, तर त्या ठिकाणी आपली भूमिका काय असणार आहे? तुम्ही त्यांना शिक्षा कराल, त्यांच्याकडे दुर्लक्ष कराल, हे मुख्याध्यापकाचं काम आहे, ते मुख्याध्यापक पाहतील असं समजाल का? ऑप्शन डी, सर्व मुलांना थांबवून घ्यायचं आणि त्यांना शिस्तीचं महत्त्व सांगायचं आणि त्या अनुषंगाने ते उपाय करतात का नाही हेही आपण तपासायचं आणि त्यानुसार परत पुढील कार्यवाही करायची, असा तो प्रश्न होय. पुढचा प्रश्न, तुम्ही शिक्षक आहात, शाळेत जाण्यास उशीर झाला आहे तर मुख्याध्यापकांना काय कारण सांगाल? तर गाडी पंक्चर झाली म्हणून सांगाल, आई आजारी असल्यास सांगाल, उशीर झाल्याचे खरे कारण सांगाल. आपले जे कारण असेल ते आपण नक्की त्यांना 100% सांगू शकतो, ते कारण त्यांना सांगावे. तर ऑप्शन सी करेक्ट उत्तर होय. वृक्षांचे आपल्या जीवनातील महत्त्व समजावताना कोणती कृती आपल्याला आपलं अध्यापन म्हणजे शिकवणं अजून चांगलं करेल, परिणामकारक करेल, असा हा प्रश्न. त्यांना निसर्ग कविता वाचून दाखवणे, वृक्षपूजा याचे महत्त्व सांगणे, वृक्षारोपण करणे आणि यापैकी काही नाही. तर या ठिकाणी अभ्यासक्रम घटकानुसार आपण वृक्षारोपण करू शकता आणि ते एक प्रभावी माध्यम ठरेल. तर वृक्षारोपण करणे हे आपलं करेक्ट उत्तर होय. अशा प्रकारे ही आपली सुपरफास्ट प्रश्नावली संपते. 100 प्रश्नांचा आपण यात समावेश केला व कमी कालावधीमध्ये ते प्रश्न घेतले. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. तसेच मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, जेणेकरून आपण ह्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्याचा सराव करून जास्तीत जास्त गुण संपादन करू शकता व त्या अनुषंगाने आपल्याला मार्क्स मिळाल्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंट B.Ed college म्हणजे शासकीय B.Ed college मिळण्यासही काही अडचण येणार नाही. व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच कळवा. आपल्या काही सूचना असतील त्याचंही नक्कीच स्वागत केलं जाईल. या अनुषंगाने आपण आमच्याशी कमेंटमधून संवाद साधू शकता. B.Ed CET तसेच B.Ed प्रवेश या संदर्भात कुठलीही अडचण असेल तर आपण नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्याला 100% आपल्याला रिप्लाय दिले जाईल, उत्तर दिले जाईल.
आपली जी तयारी आहे त्यासाठी अत्यंत कमी कालावधी राहिलेला आहे, त्या अनुषंगाने आपण तयारी करावी व जास्तीत जास्त गुण घ्यावे. लवकरच भेटूया पुढच्या बुलेट 100 फास्टेस्ट प्रश्नावलीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.